नैराश्यामध्ये कोण काय करेल हे सांगता येत नाही. अनेकदा नैराश्यातून खून, आत्महत्या झाल्याच्या घटना घडतात. छत्रपती संभाजीनगरमधून अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कंपनी बंद पडली म्हणून नैराश्यात पतीने झोपेतच पत्नीची हत्या केल्याची घटना घडली. या घटनेबाबत सविस्तर जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी परिसरात पतीने झोपेतच पत्नीचा गळा आवळला. त्यानंतर हातोडीने डोक्यात बारा घाव घातले आणि पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली. लीला निवृत्ती नाफडे असं या मृत महिलेचं नाव. आरोपी निवृत्ती नाफडेला मुकुंदवाडी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. आरोपी पती व्हिडिओकॉन कंपनीत नोकरीला होता, परंतु काही दिवसांपूर्वी ती कंपनी बंद पडली आणि नोकरी गेली. त्यामुळे आर्थिक विवंचना आणि मानसिक तणावात असलेल्या पतीने मध्यरात्रीत पत्नीचा झोपेतच खून केलाय. त्यानंतर आपल्या मुलाला व्हिडिओ कॉल करून पत्नीचा मृतदेह दाखवला. त्याने स्वतःच या कृत्याची माहिती दिली आहे. आरोपी व्हिडिओकॉन कंपनीत नोकरीला होता, परंतु कंपनी बंद पडली आणि काम गेलं. त्यानंतर त्यांना आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागलं होतं. यामुळे तो नैराश्यात गेला होता. अनेकदा तो आत्महत्या करण्याच्या गोष्टी करत होता. तो मानसिक तणावामध्ये होता. यातूनच त्याने हे टोकाचं पाऊल उचललं आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली होती. कंपनी बंद पडल्यानंतर निवृत्तीच्या वागण्यात बदल होत गेला होता. दरम्यान पहाटे गाढ झोपेत असलेल्या पत्नीच्या डोक्यात त्याने हातोडीने घाव केले. बारा वेळेस पत्नीच्या डोक्यात हातोडीने वार केले. हातोडीनेच डोके ठेचून काढले. यातच पत्नी लीलाचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याने मुलाला व्हिडिओ कॉल करून या कृत्याची माहिती दिली. मुलाने तातडीने पोलिसांना फोन केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी घरातच बसलेला होता. लीला यांचा मृतदेह रुग्णालयात रवाना करून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. मुलाच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपी वडिलांना अटक करण्यात आली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत माजी नगरसेवकावर पाच अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार करून जखमी केल्याची खळबळजनक घटना आज बुधवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. ही घटना घडल्यानंतर चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव शहरातील माजी नगरसेवक बाळू मोरे यांच्यावर गोळीबार करून जीवघेणा हल्ला केल्याचा खळबळजनक प्रकार शहरातील देवरे हॉस्पिटलसमोर काल बुधवारी दुपारच्या सुमारास घडला आहे. हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. यात एका कारमधून पाच जण उतरले. त्यांनी तोंडाला रुमाल बांधलेला होता. एकामागून एक जण असे पाच जण हातात बंदुका घेऊन आल्यानंतर गोळीबार केला. या गोळीबारामध्ये माजी नगरसेवक बाळू मोरे थोडक्यात बचावले असून त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. गोळीबाराची ही घटना चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत झाल्याने पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. हा गोळीबार कोणत्या कारणामुळे झाला हे अद्याप समोर आलेलं नाही. याची गंभीर दखल घेत चाळीसगाव पोलिसांनी कसून चौकशीला सुरुवात केली आहे. जळगाव जिल्ह्यात गुन्हेगारी चांगले डोकं वर काढू लागले आहेत. वारंवार होणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. याकडे पोलीस प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन भाईगिरी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत.